Hello everyone, welcome back to my channel, that is Chemistry Tricks. सायन्सचे जर पेपर बघायला गेले एच एस सी बोर्ड ट्वेल्थचे, तर तुमचे ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट म्हणायला काहीच हरकत नाही आहे सिलेब हे झालेले आहेत, तुमचे पेपर झालेले आहेत. राहिलेत फक्त आता दोन पेपर, चार पेपर झालेले आहेत, दोनच पेपर राहिलेले आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट ते म्हणजे कुठला आहे? फर्स्ट जो की मॅथ्स आणि नेक्स्ट पेपर जो आहे तो म्हणजे आहे तुमचा बायोलॉजीला. ओके, बायोलॉजीला टेन्शन नाही आहे, कारण बायोलॉजीला तुमच्याकडे चार पुढचे दिवस आहेत अभ्यासासाठी परफेक्ट, कारण की तो पेपर डायरेक्ट तुमचा सत्तावीस तारखेला गेलेला आहे. पण महत्त्वाचा पेपर जो आहे मॅ that is maths, तो तुमचा उद्या पेपर आहे, बरोबर आहे ना? बरं, आता बऱ्यापैकी पाहायला गेलं तर मॅथ्सला एकच दिवस सुट्टी होती, जे की आजची दिवस सुट्टी होती. आता तोही संपत आलेला दिवस, पुढे काय करायचं बघा. फक्त आता विचार करायला गेला तर तुमच्याकडे दोनच पेपर उरलेले आहेत आणि जे की खूप महत्त्वाचे आहेत, जो की फर्स्ट वन मॅथ्स आहे, दुसरा आहे बायोलॉजी. मॅथ्स जो आहे हा बऱ्यापैकी मुलांना काय जातो, टफ जातो. पण मला असं वाटतं की बा मॅथ्स जो पेपर आहे तो टफ जाण्यासारखा बिलकुल विषय नाही आहे. पाहायला गेलं तर थेरीचे तुम्हाला ऑलरेडी मार्क्स ट्वेंटीपैकी मिळालेलेच असतात. जर पासिंग क्रायटेरिया पाहायला गेला तर ट्वेंटीपैकी तुम्हाला नक्कीच तुम्ही प्लस फिफ्टीन जाल, जाणारच आहात. तुम्हाला आता पुढचे मार्क्स घ्यायचे आहेत ते म्हणजे एटी आउट ऑफ पेपर उद्या तुम्हाला द्यायचा आहे. बरं, आता तो एटी आउट ऑफ पेपर द्यायला गेला तर पासिंग क्रायटेरिया काहीही अवघड नाही आहे. क्वेश्चन नंबर फर्स्ट जर पाहिला तर क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये तुम्हाला दहा एम सी क्यूज येतील. ह्या दहा एम सी क्यूजमध्ये पण पाहायला गेलं तर ते ते बिलकुल टेन मार्क्सचे नाही आहेत, ते ट्वेंटी मार्क्सचे एम सी क्यूज आहेत. म्हणजे किती प्लस पॉईंट आहे तुमच्यासाठी, एक एम सी क्यूज तुमचा टू मार्क्ससाठी आहे, त्याचे तर तुम्हाला नक्कीच मार्क्स मिळतच असतात. म्हणजे ट्वेंटीपैकी तिथे तुम्हाला किती मिळून जातील इझिली, तर इझिली तुम्हाला फिफ्टीन मार्क्स मिळतील. म्हणजे ते थेरीचे तुमचे फिफ्टीन मार्क्स आणि हे तुमचे फिफ्टीन मार्क्स, थर्टी मार्क्स तर इथेच झाले. फाईव्ह मार्क्स तुम्ही इझिली डेरिव्हेटिव्ह डेरिवेशन्स काढताना तुम्हाला ते इझिली मिळून जातील, मिळणारच ना. फाईव्ह मार्क्स तुम्ही काढू शकत नाहीत का? म्हणजेच काय, तर मॅथ्सचा पासिंग क्रायटेरिया जो आहे तो खूप इझी आहे. आता जर मॅथ्समध्ये पाहायला गेला तर कुठले कुठले टॉपिक तुम्हाला आज वन नाईट करायचे आहेत. बघा, एक नाईट जर तुम्ही मारली तर तुम्ही वर्षभर जो काही अभ्यास केलेला आहे त्याचं चीज नक्कीच होईल, लक्षात ठेवा. वर्षभर जेवढा काही अभ्यास केलेला आहे असा विचार करा की उद्या दुपारी दोन वाजता घरी येऊन आपल्याला मस्त झोपायचंय, बाकी काही विचार करायचा नाही. आता तुम्हाला केमिस्ट्रीचा विचार करायचा नाही आहे, फिजिक्सचा विचार करायचा नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त मॅथ्सवरच फोकस करायचं आहे, बाकी कुठल्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. असा विचार करा की दोन नंतर तुम्ही चार पाच तास झोपणार आहात. सॅटर्डेला तुम्हाला बायो करायचंच नाही, फक्त आणि फक्त नाईट मारायची मॅथ्ससाठी. रात्री एक दीड वाजेपर्यंत इझिली तुम्ही अभ्यास करू शकता. पहाटे चारला उठा, बघा तुम्हाला मॅथ्समध्ये कसे मार्क्स मिळणार नाही आहेत ते. आता पार्ट वन जर बघायला गेलं तर पार्ट वनमध्ये तुमचे जे मार्क्स आहेत त्यामधला वेक्टर्सचा चॅप्टर बघायला गेलं तर वेक्टर्स ट्वेल्व मार्क्सचा चॅप्टर आहे, बरोबर आहे ना. दुसरा जो आहे तो म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि प्लेन आणि लाईन जर पाहायला गेलं तर हे टेन टेन मार्क्सचे चॅप्टर्स आहेत. म्हणजे इथेच तुम्हाला थर्टी टू मार्क्सचं वेटेज येते. हे तीन चॅप्टर जर तुम्ही मॅथ्स फर्स्टचे जर परफेक्टली केले परफेक्टली केले आज नाईटमध्ये तुम्ही कंप्लीट करू शकता, काहीच हरकत नाही आहे. रात्रीची पूर्ण नाईट जी आहे म्हणजे किती, एक ते दीड वाजेपर्यंत जर तुम्ही परफेक्ट अभ्यास केला मॅथ्स फर्स्टचा तर ऑब्व्हियसली तुमचं मॅथ्स फर्स्ट काय होऊ शकतं, इझिली डन होऊ शकतं. हे थर्टी फायपैकी थर्टी टू मार्क्सपैकी इझिली तुम्हाला मार्क्स किती पडू शकतात, अबाउट ट्वेंटी फाय तर नक्कीच पडतील. या अपेक्षेनेच तुम्ही काय करायचं आहे तर आज अभ्यास करायचा आहे. पहाटे उठा चार वाजता, पहाटे चार वाजता ज्यावेळेस तुम्ही उठचाल त्यावेळेस मॅथ्स टूचा अभ्यास करायला घ्या. आता मॅथ्स टूचा जर बघायला गेले तर डिफरन्सिएशन चॅप्टर आला, त्याच्यानंतर दुसरा चॅप्टर म्हणजे कुठला ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह, आणि जो लास्ट वन चॅप्टर येतो तो म्हणजे कुठला आला इंडेफिनाईट इंटिग्रेशन. तर ते जे आहेत ते नाईन नाईन आणि टेन मार्क्सचे तुमचे हे चॅप्टर्स आहेत. म्हणजेच तिथे किती तुमचे चॅप्टर्स कंप्लीट होत आहेत किंवा मार्क्सचे कंप्लीट होत आहेत, ट्वेंटी एट मार्क्सचे जे चॅप्टर आहेत ते मॅथ्स टूमध्ये कंप्लीट होत आहेत. चार वाजता जर अभ्यासाला बसला तर आठ वाजेपर्यंत परफेक्टली तुम्ही चार तासामध्ये मॅथ्स टू का कंप्लीट करू शकत नाहीये, बरोबर आहे ना? आत्ताच अभ्यासाला लागा. असं समजा की संध्याकाळी तुम्हाला आठ वाजता या पेपर मॅथ्स फर्स्टसाठी बसायचे आणि मॅथ्स सेकंडसाठी तुम्हाला पहाटे चार वाजता उठून अभ्यासाला बसायचं. आज पूर्ण नाईट मारायची आहे. बघा तुम्ही वर्षभर जेवढा काही अभ्यास केलेला आहे तेवढा पूर्ण फक्त आणि फक्त तुम्हाला रिव्हिजन करायची, बाकी काही नाही. आणि याच्यामध्ये एक विसरायचं नाहीये, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर परत एकदा मी सांगते, सगळ्या सब्जेक्टला इम्पॉर्टंट आहेत, मॅथ्सला सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर परत एकदा नीट पहा, तेच क्वेश्चन्स असतात, चेंज काही होत नाही. chemistry आणि फिजिक्समध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया आली असेल, तेच पेपर्स असतात, क्वेश्चन्स असतात, थोडासा पॅटर्न चेंज होत असतो, आन्सर्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे. ओके, I hope so तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच मोटिवेश मोटिवेट करणारच ठरेल. Best of luck for next paper, means what, maths paper. आजच जागायचे बघा, स्वप्न पूर्ण करायचे असतील तर नक्कीच जागा आज. Okay, thank you.